नागपंचमीसाठी प्रसिद्ध असलेल्या वाघापूर गावची नागपंचमी यात्रा आज खूप मोठ्या उत्साहात साजरी केली. तर मी स्वतः याची प्रतिक्रिया लोकांच्याकडून घेतल्या, ते आपण पुढे बघूयात.
मौनी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वेदगंगेतीरी वसली आहे माझी वाघापूर नगरी. देव ज्योतिबा आहे प्रसिद्ध सप स- सर्पदंशावरी बीरदेवाची भाकीत होती आज तरी खरी. या पवित्र क्षेत्री वाघापूर गावी नागपंचमी हा सण फार पूर्वीपासून होतो आणि हा सण पूर्वीपासून म्हणजे सर्प आम्ही सर्पा मारू नये असं आम्ही गावातील लोक सांगतात किंवा गुरुसभा सांगतो. नागपंचमी औंधा पाऊस नसल्यामुळे भरपूर गर्दी झालेली आहे.
पंचवीस नागपंचमी सण हा मोठ्या उत्साहात पार पडत आहे व भाविकांची भरपूर अशी गर्दी आहे.
खूपच छान आहे तुमच्या वाघापूर गावची नागपंचमी. आम्ही आले मागायला इथं, तर लोक आम्हाला सगळे सपोर्ट करायल्यात. देवा देवा म्हणून प्रत्येक जण पैसे देते, पाया पडून जाते.
नागपंचमी यात्रा अत्यंत उत्साहात आणि भाविकांच्या प्रचंड गर्दीत संपन्न होत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी व्यापाऱ्यांची प्रचंड व्यापाऱ्यांची संख्या सुद्धा प्रचंड असून पाऊस उघडीमुळे व्यापाऱ्यांची रेलचेल आणि चांगल्या पद्धतीने व्यवसाय वृद्धी झालेली आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी पण नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. यात पावसाचा प्रतिसाद लोकांना चांगला दिल्यामुळे भाविकांची गर्दी पण मोठ्या प्रमाणात आहे. दरवर्षीपेक्षा ह्यावेळी लोकांची संख्या, भाविकांची, भक्तांची संख्या जास्त वाढलेली आहे.
नमस्कार, मी इथून मडली गावातून आलो आहे यात्रेसाठी. यात्रा अशी आहे की एक नावाजलेले गाव आहे वाघापूर. कर्नाटक महाराष्ट्रामध्ये पाच ते सहा लाख भाविक येतात दर्शनासाठी. तसेच या देवाचे एवढं हे आहे की एक ज्योतिबा एवढं मंदिर आहे, म्हणजे असं की कुठल्याही क्षेत्रातील लोक म्हणजे सर्पदोष म्हणजे सर्पदंश वगैरे कोणताही प्रॉब्लेम होऊन दे, ही लोक की या देवावर एक श्रद्धा देऊन एक बाबा पूर्ण आपला हे कमी होणार आहे, म्हणजे कोणताही असा त्रास वगैरे काय असेल.
पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या माध्यमातून ज्योतिबा देवालयासाठी पाच कोटीचा निधी लागलेला आहे. येत्या दोन वर्षात भव्य दिव्य असे मंदिर होईल. कर्नाटक महाराष्ट्रातले भाविक याचा लाभ घेतील.
आम्ही इचलकरंजीवरून आलो आहे वाघापूरला. यावर्षी पहिल्यांदा आलो आहे नागपंचमीनिमित्त. गर्दी चांगली आहे, व्यवसाय वगैरे सगळ्यांचा चांगला आहे. पाऊस आहे जरा. आम्ही पण औषधाचा स्टॉल लावलेला आहे.